जय महाराष्ट्र मित्रांनो, तर आपल्या सोलापूर जिल्ह्याचं मतदान आमदारकीचं डबल होण्याची शक्यता आहे. तर मी ह्या व्हिडिओमध्ये त्याविषयी माहिती सांगणार आहे, होणार का नाही मतदान डबल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर अशा बातम्या यायला लागल्या आहेत की मतदान मशनीत प्रॉब्लेम होता, त्यामुळे मतदान चुकीच्या व्यक्तीला जात होता, असं खूप सांगोला तालुक्यातनं, मंगळवेढा तालुक्यातनं अशा बातम्या येत होत्या. तर ह्या व्हिडिओमध्ये त्या बातम्या आपण कव्हर करणार आहे, होणार का नाही, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि आपल्या सोलापूर जिल्ह्याचा पालकमंत्री कोण होईल हे पण आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि ती बातमी म्हणजे डबल आमदारकीचं मतदान घेणं ते आता ते शक्य नाही मित्रांनो, आता ते डबल घेऊ शकत नाही. राहिला प्रश्न आपल्या सोलापूर जिल्ह्याचा आमदारचा, तर तो आपल्या शिंदेसाहेबांनी आणि आपल्या शासना म्हणजे अशा बातम्या येत आहेत की आपल्या शहाजीबापू पाटील म्हणजे सांगोला तालुक्याचा माजी आमदार यांना करायचं असं ठरलं आहे. तर तुम्हाला काय वाटतंय, कुणी व्हावं सोलापूर जिल्ह्याचा आमदार, हे कमेंट.